नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात मी योगेश कुलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या सहकार्यावरच देशाची प्रगती अवलंबून असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मत. देशात जातीय हिंसाचारांच्या घटनांमध्ये दोन हजार तेरा सालापासून कमालीची घट झाल्याचं केंद्रीय गृहराज्यमंत्र्यांचं लोकसभेत निवेदन. कुख्यात गुंड दाऊद इब्राहिम पाकिस्तानातच असल्याचा केंद्राचा दावा. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना राज्यातल्या एकावन्न शहरांमध्ये राबवण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. रिझर्व्ह बँकेचं पाचवं द्वैमासिक पतधोरण जाहीर, व्याजदरात कुठलाही बदल नाही. आणि शीना बोरा हत्या प्रकरणी पीटर मुखर्जी याच्या सीबीआय कोठडीमध्ये चौदा डिसेंबरपर्यंत वाढ. आणि आता सविस्तर वृत्त. संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या सहकार्यावरच देशाची प्रगती अवलंबून असून सत्ताधारी आणि विरोधी पक्ष हा भेद न बाळगता देशाचा विकास हा निपक्ष भावनेतूनच साधला जाईल असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलंय. संविधानावरील चर्चेच्या समारोप प्रसंगी ते आज बोलत होते. देशोभारणीच्या कार्यामध्ये आजवरच्या सर्व सरकारांचं मोलाचं योगदान असून संविधानात सर्वांना एकत्र ठेवण्याचं सामर्थ्य आहे असंही त्यांनी आज राज्यसभेत सांगितलं. संविधानावरील चर्चेमध्ये खासदार रामदास आठवले यांनीही आज भाग घेतला. लोकसभेत आजही असहिष्णुतेच्या मुद्द्यावर चर्चा झाली. समाजातल्या दुर्बल घटकांवर होणारे अत्याचार हा समाजाला आणि देशाला काळीमा आहे असं या चर्चेदरम्यान पंतप्रधान म्हणाले. अत्याचाराची वेदना सर्वांना जाणवायला हवी, तसंच एकता, सलोखा आणि सुसंवादाचा मार्गच प्रगतीपथावर नेईल असंही ते म्हणाले. असहिष्णुता हा विषयच देशासाठी आत्मघातकी आहे असं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी या चर्चेला उत्तर देताना सांगितलं. सहिष्णुता ही भारतीयांच्या रक्तामध्ये असून ती आपली परंपरा आहे. असहिष्णुतेच्या आरोप प्रत्यारोपांमुळे देशाची प्रतिमा डागाळू शकते असं राजनाथ सिंह म्हणाले. देशामध्ये जातीय हिंसाचाराच्या घटनांमध्ये दोन हजार तेरा पासून कमालीची घट झाली असल्याचं केंद्रीय गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू यांनी या चर्चेदरम्यान सांगितलं. देशातली सध्याची सांप्रदायिक स्थिती पाहता असहिष्णुतेचं वातावरण कुठेही जाणवत नाही असंही रिजिजू म्हणाले.
मुंबई बॉम्बहल्ला प्रकरणातील मुख्य आरोपी दाऊद इब्राहिम पाकिस्तानामध्येच असल्याची माहिती सरकारकडे आली आहे, असं आज केंद्रीय गृहराज्यमंत्री हरिभाऊ चौधरी यांनी लोकसभेत सांगितलं. दाऊदला भारताच्या ताब्यात द्यावं अशी वारंवार विनंती पाकिस्तानला सरकारनं केल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. दाऊदचं पारपत्र, त्याचे बदलणारे ठावठिकाणे यांचीही माहिती भारतानं वेळोवेळी पाकिस्तानला दिली आहे. भारतामध्ये अनेक दहशतवादी कारवाया दाऊदनं घडवून आणल्यात, त्यामुळे तो भारताला हवा असल्याचंही चौधरी यांनी लोकसभेत स्पष्ट केलं. केंद्र शासन पुरस्कृत सर्वांसाठी घरं ही प्रधानमंत्री आवास योजना राज्यातल्या एकावन्न शहरांमध्ये राबवायचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आज घेण्यात आला. राज्यामध्ये निसर्ग पर्यटनाला चालना देण्यासाठी महाराष्ट्र निसर्ग पर्यटन विकास मंडळ स्थापन करायचा निर्णयही आज घेण्यात आला. राज्यातील एकतीस ऑगस्ट दोन हजार पंधरा अखेर एफ आर पीची पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त रक्कम ऊस उत्पादकांना देणाऱ्या सहा साखर कारखान्यांना उर्वरित रक्कम देता यावी यासाठी राज्य शासनाच्या सॉफ्ट लोन योजनेचा लाभ द्यायचा निर्णयही आजच झाला. अशासकीय अनुदानित शाळांमधील व्यवसाय अभ्यासक्रम तसंच द्विलक्षी अभ्यासक्रम राबवणाऱ्या संस्थेतल्या पूर्णवेळ शिक्षकांना एक जानेवारी एकोणीसशे शहाण्णव पासून सुधारित वेतन श्रेणी लागू करायचा महत्त्वपूर्ण निर्णयही आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आला. नगरपालिका आणि महापालिकांचं सदस्यत्व मिळण्यासाठी शौचालय असण्यासह त्याचा वापर करणं बंधनकारक करण्यासाठी अधिनियमात तरतूद करण्याचा निर्णयही आज राज्य मंत्रिमंडळानं घेतला. चालू आर्थिक वर्षातल्या पाचव्या द्वैमासिक पतधोरणामध्ये रिझर्व्ह बँकेनं कोणत्याही व्याजदरामध्ये आज बदल केले नाहीत, आहेत तेच दर कायम ठेवायचा निर्णय आज घेण्यात आला. रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण आढाव्यानंतर बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी आज दर कायम ठेवल्याची घोषणा केली. गेल्या पतधोरणातच बँकेनं रेपो दरामध्ये पन्नास अंकांची कपात केली होती, तर रेपो दर सहा पूर्णांक पंच्याहत्तर शतांश टक्के इतका कायम ठेवला, म्हणजेच सी आर आर म्हणजेच रोखता दरही बँकेनं चार टक्के एवढा कायम ठेवला असल्याचं राजन यांनी सांगितलं. बँकांनी थकीत कर्जाची चांगल्या प्रकारे वसुली केली आणि ताळेबंदामध्ये सुधारणा केली तर त्यांना उत्पादन क्षेत्राला अधिकाधिक वित्तपुरवठा करणं शक्य होईल, असंही ते यावेळी म्हणाले. नाशिक जिल्ह्यातल्या मालेगाव तालुक्यातल्या सोनज टाकळी इथल्या एका शेतकऱ्यानं झाडाला गळफास लावून आज आत्महत्या केली अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. गणेश बच्छाव असं या तेहतीस वर्षीय शेतकऱ्याचं नाव असून आजारी पिता आणि भावाचा खर्च उचलण्याची क्षमता नसल्यामुळे त्यांना आत्महत्या केल्याचं प्राथमिक चौकशीत निष्पन्न झालंय. मालेगाव तालुका पोलीस स्थानकामध्ये या घटनेची नोंद करण्यात आली आहे आणि अधिक तपास सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलं.
जागतिक एड्स दिनानिमित्त आज राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. औरंगाबादमध्ये एड्स दिनानिमित्त जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा सामान्य रुग्णालय, जिल्हा परिषद आरोग्य विभाग यांच्या वतीनं ही रॅली काढण्यात आली. उस्मानाबाद इथं जिल्हा शासकीय रुग्णालयातून शालेय विद्यार्थ्यांची एक रॅली काढण्यात आली. एच I V रक्त तपासणी आणि यासंदर्भात जिल्ह्यात उपलब्ध असलेल्या सुविधांची माहितीही यावेळी देण्यात आली. लातूर जिल्ह्यातही जनजागरण रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. एड्स हा उपचारानेच बरा होणारा आजार असून प्रतिबंधक उपाय हाच या आजारावरचा रामबाण उपाय असल्याचा संदेश या रॅलीतून देण्यात आला. सांगली शहरातही एड्स जनजागृतीपर रॅली काढण्यात आली. जानेवारी ते ऑक्टोबर दोन हजार पंधरा या काळामध्ये या जिल्ह्यामध्ये एड्समुळे एकोणतीस व्यक्तींचा मृत्यू झाला असून हे प्रमाण कमी करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील असं जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर माणिक सांगळे यांनी सांगितलं. सोलापूर शासकीय रुग्णालयाच्या वतीनं शहरातून रॅली काढण्यात आली. त्यापूर्वी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना एड्सबाबत जागरूक राहण्याची शपथ देण्यात आली. हिंगोली जिल्ह्यातही एड्स दिनानिमित्त जनजागृतीपर रॅली काढण्यात आली होती. नागपुरातही विविध संघटनांच्या वतीनं एड्स पीडितांशी भेदभाव करू नका असा संदेश देणाऱ्या रॅलीचं आयोजन करण्यात आलं. शीना बोरा हत्या प्रकरणातील संशयित आरोपी आणि इंद्राणी मुखर्जीचा पती पीटर मुखर्जी याच्या न्यायालयीन कोठडीमध्ये आज उच्च न्यायालयानं चौदा डिसेंबरपर्यंत वाढ केली. आजच्या सुनावणीनंतर पीटरला कडक सुरक्षा व्यवस्थेत आर्थर रोड कारागृहात नेण्यात आलं. या खटल्यातील आणखी दोन संशयित मुख्य आरोपी संजीव खन्ना आणि श्यामवर राय यांनाही आर्थर रोड कारागृहातच ठेवण्यात आलंय. शीना बोरा हत्या प्रकरणी पीटरला एकोणीस नोव्हेंबरला अटक करण्यात आली असून तो सीबीआय कोठडीमध्ये आहे. गेल्या शुक्रवारी त्याची दिल्लीमध्ये पॉलिग्राफ चाचणी करण्यात आली होती. मुंबई शहराच्या मध्यवर्ती परिसरात हिरवीगार झाडं, रंगीत आणि सुगंधित फुलांचं वास्तव्य असणाऱ्या उद्यानांचा आता दिवसभर सर्वसामान्य मुंबईकरांना लाभ घेता येईल. बृहन्मुंबई महानगरपालिकेनं याविषयी घेतलेल्या निर्णयाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. त्याविषयीचा हा वृत्तांत.
आजच्या धकाधकीच्या जीवनात नागरिकांना शांतपणे बसण्यासाठी तसंच मोकळा आणि स्वच्छ श्वास घेण्यासाठी असणारं ठिकाण म्हणजे झाडाफुलांनी बहरलेलं उद्यान होय. लहानग्यांसाठी विविध प्रकारची खेळणी तर ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्याची सुविधा असणाऱ्या उद्यानांचा लाभ आता दिवसभरात केव्हाही सर्वसामान्य मुंबईकरांना घेणं शक्य होणार आहे. याबाबत बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं नुकताच निर्णय घेण्यात आला असून त्यानुसार मुंबई मनपाची सर्व उद्यानं ही केवळ सकाळी चार तास व सायंकाळी चार तास खुली न राहता ती आता दिवसभर पंधरा तास खुली राहणार आहेत. यापूर्वी ही उद्यानं ऐन दुपारच्या वेळी बंद असल्यानं सर्वसामान्य नागरिक तसंच श्रमिक वर्गाला त्याचा लाभ घेणं शक्य होत नव्हतं. मात्र आता आबालवृद्धांसह श्रमिक वर्गालाही त्याचा लाभ होणार आहे.
दिवसभरात पंधरा तास उद्यानं खुली ठेवण्याच्या निर्णयामागील कारणं आणि त्याचे सर्वसामान्य मुंबईकरांना होणारे लाभ याविषयी चर्चा करण्यासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेचे सहआयुक्त शांताराम शिंदे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार.
नमस्कार,
साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद.
आठ तास यापूर्वी जी उद्यानं खुली होती ती आता जवळपास दुप्पट पंधरा तास खुली राहणार आहेत. हा निर्णय घ्यायची नेमकी प्रेरणा काय आणि याचे नेमके काय फायदे होऊ शकतील?
आपण का मागच्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात उद्यानांचा विकास करण्यात आला. उद्यानाचा विकास झाल्यानंतर तिथं यापूर्वी आपण महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांमार्फतच याचा देखरेख आणि देखभाल करत होतो, परंतु नंतर ठरवण्यात आलं की हे आपण आपल्याकडे कर्मचाऱ्यांचा अभाव असल्यामुळं हे आपण कंत्राटदारामार्फत का करू नये आणि कंत्राटदार तिथं नेमण्यात आली.
हम्म हम्म
ज्यावेळी कंत्राटदार नेमण्यात आले त्यामध्ये तीन व्यवस्था मुख्यतः करण्यात आल्या. एक तर म्हणजे त्या परिसराची सुरक्षा ठेवणे, दुसरं म्हणजे ते स्वच्छ ठेवणे आणि तिसरं म्हणजे तिथं जास्तीत जास्त हिरवळ निर्माण करणे. जर सुरक्षा व्यवस्था चोवीस तास इथं उपलब्ध आहे तर अशा परिस्थितीमध्ये आपण जास्तीत जास्त तास का जनतेसाठी खुलं ठेवू नये, कारण आपण विकास केल्यानंतर पुन्हा बंदिस्त करण्यात पॉईंट नव्हता, तर उलट जास्तीत जास्त तो खुलं ठेवण्यासाठी आपण सर्व अधिकाऱ्यांमध्ये चर्चा केली आणि त्यानंतर खुलं ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला.
हम्म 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 पण हा निर्णय नेमका कधी घेण्यात आला, तो कधीपासून लागू होणार आहे आणि किती उद्यानांसाठी तो लागू असणार आहे?
हा निर्णय जवळपास दोन महिन्यापूर्वी आम्ही सर्व अधिकाऱ्यांच्या बैठकीत घेण्यात आला आणि या अंतर्गत पाचशे पंधरा उद्यानं जी आहेत ही पाचशे पंधरा उद्यानामध्ये ही व्यवस्था उपलब्ध झालेली आहे.
हम्म हम्म
कारण आपल्या महान मुंबई महानगरमध्ये एक हजार एकशे एक हजार पासष्ट उद्यानं आहेत, यापैकी पाचशे पंधरा उद्यानामध्ये ही व्यवस्था केलेली आहे आणि यामुळे इथं ह्या उद्यानांमध्ये जवळपास ही उद्यानं सर्व मुंबई शहरामध्ये विखुरलेली आहेत. अगदी कुलाब्यापासून तर दहिसरपर्यंत आणि मुलुंडपर्यंत विखुरलेली आहेत.
हम्म पण कशा प्रकारच्या सुविधा या उद्यानामध्ये असणार आहेत आणि मुंबईकर आणि मुंबईत येणारे पर्यटक त्याचा कशा पद्धतीने लाभ घेऊ शकतात?
खरं पाहिलं तर हा जो उद्यान आम्ही जे विकसित केलेला आहे ह्यामध्ये मुख्यतः हे कसं जास्त हिरवळ करता येईल, तिथं लोकांना रिक्रेशनलसाठी बसण्याची व्यवस्था आहे, व्यायामाची व्यवस्था केलेली आहे, लहान मुलांसाठी खेळणी निर्माण केलेली आहे आणि फिरण्यासाठी जी व्यवस्था लागते, ज्याच्या पायवाटा आहेत, त्यानंतर विरंगुळासाठी बसण्यासाठी थोडीशी छोटी सावली असेल ज्याला गजेबा वगैरे म्हणतात, अशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे. खरं पाहिलं आपल्या मुंबईमध्ये पर्यटकच नव्हे तर महाराष्ट्रातून आणि इतर राज्यातील देशातील इतर भागातून अनेक लोक येत असतात आणि दिवसभरात आपलं काम संपलं की इथं सुद्धा कुठं ना कुठं तरी विरंगुळा पाहत असतात.
हम्म
पण त्याच वेळी यापूर्वी असं होतं की दुपारच्या कालावधी बंद असायचं. आता दुपारच्या कालावधी उपलब्ध झाल्यामुळं ही सर्व ह्या मंडळींना जी येत आहेत त्यांना ही व्यवस्था उपलब्ध झाली, जेणेकरून ते शांतपणे तिथं याचा खऱ्या अर्थाने लाभ घेऊ शकतील.
मला असं वाटतं ऑब्झर्व्हर रिसर्च फाउंडेशन आहे त्याने सुद्धा याच्यामध्ये काही एक भूमिका पार पडलेली आहे.
ऑब्झर्व रिसर्च फाउंडेशनची मला पूर्ण कल्पना नाही, परंतु महानगरपालिकेचं अनेक दिवसापासून ही संकल्पना आहेच, अनेकदा मागणीही झालेली आहे नगरसेवकांकडून, स्थानिक प्रतिनिधीकडून, स्थानिक लोकांकडूनही की ही जास्तीत जास्त वेळ खुली ठेवावी किंवा त्यांच्या कन्व्हिनियन्सनुसार खुली ठेवावी. कारण अनेकदा असं वाटतं लोकांची गरज एका ठिकाणी वेळेस असते, आपण दुसऱ्या वेळेस खुलं ठेवतो. तसं न होता त्यांच्या वेळेनुसार करावं ही लोकांची मागणी असते. त्याचबरोबर कसं आहे, एखादं उद्यान आहे वेगवेगळ्या व्यवस्थेला ते सर्व करतं. जसं निवासी लोकसंख्या असेल तिथं दुकानदार असतील, वेगवेगळ्या प्रकारची लोकं असतात आणि त्या सर्व लोकांना समावेशक असं जर वेळ ठेवायची असेल तर जास्तीत जास्त वेळ उघडं ठेवणं हा एकमेव पर्याय राहतो आणि त्यामुळे उघडं ठेवलं.
आणि पंधरा तास जेव्हा आपण उद्यान खुलं ठेवणार म्हणतो त्याची वेळ आपण काय ठरवली की ती त्या उद्यानानुसार बदलणारी असणार आहे?
खरं पहिलं आम्ही असं सांगितलेलं आहे की चोवीस तासामध्ये किमान पंधरा तास उघडं ठेवावं. अर्थात त्याची वेळ हे स्थानिक परिस्थितीनुसार बदल होऊ शकतो. जसं की समजा एखाद्या ठिकाणी सकाळी चार वाजता पाहिजे तर चार वाजता उघडं ठेवलं, पाच वाजता पाहिजे तर पाच वाजता, आणि त्यानुसार संध्याकाळची बंद करण्याची वेळ त्यानुसार बदल होईल. याचबरोबर काही ठिकाणी दुपारी समजा पाणी वगैरे त्या उद्यानाला मारायचं असेल, स्वच्छता विशेष करून करायची असेल तर त्यासाठी एका तास बंद ठेवलं दुपारी तर तेवढा वेळ संध्याकाळी वाढवून किंवा सकाळी वाढवून ठेवायची तरतूद केलेली आहे.
पण अर्थात जेव्हा अगदी सकाळी उजाडायच्या थोडंसं आधी किंवा संध्याकाळी सूर्यास्त झाल्याच्या नंतर सुद्धा आपण उद्यानं जर का सुरू ठेवणार असू तर नागरिकांच्या, मग त्यात लहान मुलं असतील, वृद्ध नागरिक असतील, त्या सगळ्यांच्या सुरक्षेचा सुद्धा एक प्रश्न कदाचित पुढे येऊ शकेल. त्या दृष्टीने आपण काय पूर्वतयारी केलेली?
यामध्ये जर आपण सुरक्षा व्यवस्था सर्व ठिकाणी केलेली आहे, पण विद्युत पुरवठा आणि विद्युत ज्या आवश्यकता आहे, प्रकाश योजना याची व्यवस्था केलेली आहे. जवळपास प्रत्येक उद्यानामध्ये आमची प्रकाश व्यवस्था आहे आणि जिथे कमी आहे तिथं आपण वाढवत आहोत. पण किमान आम्ही काही जरी झालं तरी आपण पंधरा तास उघडं खुलं ठेवावं, कारण जनता मुंबईमध्ये अगोदरच खुली जागेचं प्रमाण कमी आहे आणि ज्या काही जागा आहेत त्या जर आपण जास्तीत जास्त वापरल्या नाही तर ते अयोग्य होईल, पण जास्तीत जास्त वापरण्याचा प्रयत्न आहे.
खरं. आणि मला वाटतं मुंबईकरांना एक मोकळा श्वास सुद्धा घ्यायला खरं म्हणजे हवं आहे. जी काही आपल्याकडे उपलब्ध साधन आहे त्याचा जास्तीत जास्त वेळ वापर करणं, आणि मुंबई हे खरोखरच एक चोवीस तास चालणारं शहर आहे, त्याही दृष्टीने गरज होती नाही का?
खरं पाहिलं तुम्ही बोला ते बरोबर आहे, कारण मुंबई हे चोवीस तास चालणारं शहर आहे, पण चोवीस तासासाठी काही त्यांच्या त्या योग्य अशी आपण व्यवस्था केलेली नाही.
हम्म.
आता किमान या माध्यमातून आपण ही पंधरा तासासाठी तर व्यवस्था उपलब्ध केलेली आहे. खरं पहिला कन्सेप्ट असा आहे की अजूनही जास्त तास जर उघडी ठेवता आली तर अतिशय उत्तम, विशेष करून कमर्शियल एरियामध्ये आणि वेगवेगळ्या दिवशी जसं आता रविवारी किंवा शनिवारी रात्र जास्त वेळ लोक बाहेर असतात, अशा प्रकारचे शनिवारी आपण कसं जास्त वेळ ठेवता येऊ शकेल आणि इतर दिवशी थोडासा कमी करून याचाही विचार चालू आहे.
पण अर्थात चांगल्याबरोबर वाईट गोष्टींचा सुद्धा प्रभाव आपल्याला समाजामध्ये सर्वत्रच दिसतो आणि या उद्यानात सुद्धा एक तशी एक थोडी भीती आहेच की दारुडे असतील, काही लुटालूट करणारे काही भुरटे चोर असतील किंवा युगुलांचं वर्तन असेल ते समाजातल्या काही लोकांना आक्षेपार्ह वाटू शकेल. या सर्व सामाजिक प्रश्नांचा मुकाबला आपण कसा करणार?
यासाठी खरं पाहिलं जसं मगाशी म्हटलं तसं सुरक्षा व्यवस्था तर एक आहेच, परंतु आम्ही जास्तीत जास्त पाहतोय की लोकांचा सहभाग ह्यामध्ये कसा होईल.
हम्म.
ही जी व्यवस्था चालवायची असेल शेवटी जनतेसाठी, नागरिकांसाठी उपलब्ध करून दिलेली महानगरपालिकेने, त्यांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि ह्या ज्या बाबी ज्या घडतायत त्यांच्या सहभागातून महानगरपालिका आणि सुरक्षेतून आपण दूर करण्याचा प्रयत्न करणार आहोत त्याच्यातून.
हम्म.
याचबरोबर इतर लोकांचंही आम्हाला सहकार्य मिळेल आणि जर ही व्यवस्था चांगल्या प्रकारे जर स्वच्छ आणि सुंदर ठेवली तर मला असं वाटतं की अशी ज्या प्रकारच्या ज्या गोष्टी घडतात त्या स्वच्छ असलेल्या ठिकाणी थोड्या कमीच घडतात.
हम्म.
आमचा प्रयत्न आहे की जास्तीत जास्त स्वच्छ सुरक्षित कसं असावं जेणेकरून ह्या गोष्टी होणार नाहीत आणि झाल्या तरी लोकसहभागातून आणि आमच्या सुरक्षा व्यवस्थेतून त्यावरती मात करता येऊ शकेल.
देशभरावरती स्मार्ट सिटीचा एक प्रकल्प राबवला जातो आणि मुंबई शहर हे मला वाटतं त्यातलं एक आदर्श शहर असण्या असायलाच हवं खरं म्हणजे. तर त्याही दृष्टीने आपला हा प्रकल्प थोडा अधिक जवळ जाणार आहे का?
खरं पहिलं स्मार्ट सिटीमध्ये मुख्य कल्पना हीच आहे की सर्व गोष्टी चोवीस तास ज्या आवश्यकतेनुसार ज्या प्रमाणात आवश्यक आहे त्या नागरिकांना उपलब्ध व्हायला पाहिजेत आणि त्या दृष्टीने खरं पाहिलं हा एक सपोर्टिव्ह त्या प्रकल्पाला हे माध्यम होणार आहे की आपण जास्तीत जास्त वेळ सुरू ठेवल्यामुळं की आपल्याला लोकांना जास्तीत उपलब्ध करून दिलं, ही व्यवस्था उपलब्ध करून दिली आणि त्यामुळं ही स्मार्ट सिटी करण्यामध्ये कारण एकतर स्वच्छ झालं, हिरवळ झाली आणि जास्तीत जास्त लोक वापर करतायत ह्या बाबीचा, सार्वजनिक वापरीचा, त्यामुळे स्मार्ट सिटी होण्यामध्ये फार मोठा उपयोग होणार आहे.
आणि मला असं वाटतं आपला जो एक उद्यान विद्या विभाग आहे त्याच्यासाठी सुद्धा एक मोठं आव्हान असणार आहे. कदाचित ज्या प्रकारची झाडं फुलझाडं लावली जातात, हिरवळ जी लावली जाते त्याच्यातही काही थोडा बदल करावा लागणार आहे.
आत्ता तरी आम्ही अशा प्रकारची यंत्रणा केलेली आहे की जी रोबोस्ट आहे, म्हणजे जी अशा प्रकारच्या गोष्टीला ती स्टँड होऊ शकेल, म्हणजे जे लोक वापर करतात ह्या सर्व गोष्टींचा आणि ज्या पद्धतीने वापर करतायत त्या सर्व यंत्रणेला ती समावेशक होईल अशीच यंत्रणा करतोय.
हम्म.
म्हणजे फार अशी डेलिकेट अशी नाही, जसं आम्ही आता जिमची ॲपरेटस तिथं लावलेली आहे, आम्ही पाहतो की मागच्या वर्षभरात लावल्यानंतर लोक दररोज वापर करतायत आणि ते टिकून आहेत.
हम्म.
खेळाची साहित्य लावली ते सुद्धा आता टिकून आहेत ती. त्यामुळे मला असं वाटतं की आपण काळजी घेत आहोत की जर रिप्लेस करता येईल तर रिप्लेस करता येऊ शकेल, दुरुस्ती करण्याचं तात्काळ यंत्रणा तिथं उभी केलेली आहे, त्यामुळं हे जास्तीत लोक वापरतील अशी अपेक्षा आहे.
आणि अर्थात आता आठ तासावरून पंधरा तास जेव्हा आपण उद्यानं सुरू ठेवणार आहोत, थोडी मनुष्यबळाची सुद्धा जास्त गरज महापालिकेला या निमित्ताने लागेल का?
इनफॅक्ट मनुष्यबळाची फार मोठ्या प्रमाणात गरज लागत होती, परंतु आपण महानगरपालिकेने आपल्या पेरोलवर त्याची वाढ करण्याऐवजी आपण जसं सुरुवातीला म्हटलं की कंत्राटदार नेमून त्यांना संपूर्ण व्यवस्था करण्यासाठी, म्हणजे अगदी खत असेल, गवत असेल, त्यातली स्वच्छता असेल, पाणी असेल आणि त्याचबरोबर मनुष्यबळ असेल सुरक्षेच्यासाठी आणि माळी कामगारासाठी, ही त्या एकाच यंत्रणेला उभं केल्यामुळं म्हणजे आम्हाला मनुष्यबळाची यंत्रणा उभं करण्याची आवश्यकता नाही लागली आणि ह्या कंत्राटदाराच्या माध्यमातून आपल्यालाही करता आलं.
मुंबईतली बहुतांश उद्यानांमधला जो प्रवेश आहे तो आता खरं तर मोफतच आहे, त्यात काही बदल होण्याची शक्यता आहे?
नाही, महानगरपालिकेचं म्हणजे अगदी ह्याच्यामध्ये क्लिअरली आहे की ही उद्यानं जी महानगर विकसित केली ती विनाशुल्क असावी, सर्वसामान्य लोकांना विना शुल्क न लावता तिथं प्रवेश करता यावा आणि त्याचा लाभ घेता यावा अशी अपेक्षा आहे.
दुसरं की मुंबई शहरातला जो एक शौचालयांचा, नागरी सुविधांचा जो अभाव आहे तो दूर करण्यासाठी या सुद्धा या उद्यानांचा काही वापर करता येईल?
हो, आम्ही म्हणजे माननीय आयुक्तांनी मागच्या अनेक बैठकांमध्ये याबद्दल चर्चा केली आणि स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत मुंबई शहरामध्ये मोठ्या प्रमाणात शौचालयाची आवश्यकता, विशेषतः राईट टू पी महिलांसाठी वगैरे वगैरे, म्हणून आम्ही हे जे आपले एक हजार अठ्ठावन्न उद्यानं आहेत त्यापैकी तीनशे अठ्ठ्याऐंशी उद्यानामध्ये आपण शौचालय निर्मितीसाठी यंत्रणा उभी करतो. म्हणजे शौचालय अशी बांधली जाणार की जेणेकरून उद्यानामध्ये येणारे लोकही त्याचा वापर करू शकतील, याचबरोबर बाहेरची जनता जे रस्त्यावरून जाणारी आजूबाजूची वस्तीतली लोकही त्याचा वापर करू शकतील.
हम्म.
आणि अर्थात ही टॉयलेट पे अँड यूज बेसिसवरती जेणेकरून ती स्वतः स्वच्छ राहतील असं आपण यंत्रणा उभी करत आहोत.
हम्म. ही झालं जी आपल्याकडे उद्यानं आहेत ती अधिक तास खुली ठेवण्याबाबत. नवीन काही उद्यानं विकसित करण्याचा सुद्धा आपला विचार आहे?
आत्ता सध्या तरी आपल्याकडे जेवढी जमीन म्हणजे टी डी आर अंतर्गत किंवा विविध माध्यमातून आपल्याकडे आलेली आहे त्याचा जवळपास विकास आता संपलेला आहे.
हम्म.
आता जसजशी जमीन उपलब्ध होईल तसतसं उद्यान विकसित करण्याचा प्रयत्न आहे. परंतु याचबरोबर जसे रोडचे डिवायडर आहेत, ट्रा ट्रॅफिक आयलंड आहेत, या सर्वांमध्ये कसं हे हिरवळ जास्तीत जास्त निर्माण करता येऊ शकेल. अर्थात ह्या हिरवळीचा लोक वापर करू शकणार नाहीत कारण डिवायडरला, पण वाहतुकीला आणि लोकांना जाणाऱ्या येणाऱ्याला ते अतिशय सुंदर दिसेल असा एक प्रयत्न आहे.
खरं. मला असं वाटतं मुंबई शहर हे अधिक स्मार्ट होण्याच्या दृष्टीने आणि मुंबईतल्या नागरिकांना आणि पर्यटकांना सुद्धा एक मोकळा श्वास घेता यावा आणि या शहराच्या नैसर्गिक जे सौंदर्य आहे त्याचा एक अधिक चांगल्या पद्धतीने आणि अधिक काळासाठी आनंद घेता यावा यासाठी आपण हे जे पाऊल उचलले याच्यासाठी आपलं मनपूर्वक अभिनंदन. आणि आपण इथे येऊन आज आमच्याशी या विषयावरती जो मनमोकळा संवाद साधलात याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आणि आता वळूया या पुढच्या बातम्यांकडे. महानगर टेलिफोन निगमच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी मुंबईत प्रभादेवी इथं आज आंदोलन केलं. महानगर टेलिफोन निगम आणि भारतीय दूरसंचार निगममध्ये दोन हजार दहामध्ये कर्मचाऱ्यांचा दुसरा वेतन करार करताना अठ्ठ्याहत्तर टक्क्यांऐवजी अडुसष्ट टक्के एवढाच करण्यात आला. तसंच दोन हजार तेरामध्ये अठ्ठ्याहत्तर टक्क्यांप्रमाणे महागाई भत्ता विलिनीकरण करण्याचा आदेश काढूनही ती मागणी मान्य करण्यात आली नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या न्याय्य मागण्या पूर्ण कराव्यात तसंच टेलिकॉमच्या ग्राहक सेवेत सुधारणा व्हाव्यात, अन्यथा हे आंदोलन तीव्र करायचा इशारा कर्मचारी संघटनेनं यावेळी दिला.
नवी दिल्लीच्या राष्ट्रीय नाट्य विद्यालयाच्या वतीनं मुंबईत तिसऱ्या आदिरंगम या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. रवींद्र नाट्य मंदिर परिसरातल्या महाराष्ट्र कला अकादमीच्या पु ल देशपांडे परिसरात चार, पाच आणि सहा डिसेंबरला हा कार्यक्रम होणार आहे. भारतीय आदिवासींच्या परंपरा, चालीरीती, त्यांचे संस्कार आणि कला यांचं प्रदर्शन आदिरंगममध्ये करण्यात येणार आहे. देशातल्या वेगवेगळ्या भागातून सहाशे पन्नास पेक्षा जास्त आदिवासी कलाकार या महोत्सवात सहभागी होत आहेत. आदिरंगमचा एक भाग म्हणून हस्तकला मेळाव्याचंही आयोजन करण्यात आलंय. आदिवासी हस्तकलाकृतीची तीस दालनं या महोत्सवात असणार आहेत.
या तीन दिवसामध्ये भारत भरो देश भारत देशातील विविध प्रांतातील जे आदिवासी कलाकार आहेत, जवळजवळ साडेपाचशे सहाशे आदिवासी कलाकार इथे येत आहेत आणि आपापल्या प्रांताची कला मुंबईकरांच्या समोर, महाराष्ट्रातील जनतेच्या समोर ते सादर करणार आहेत. एक अत्यंत आगळी वेगळी कला अभिव्यक्ती, एक अत्यंत आगळ्या वेगळ्या पद्धतीचं त्याचं मांडणी, त्यातले नृत्य, त्यातलं संगीत, त्यातलं नाट्य, त्यातल्या सगळ्या क्राफ्ट्स ज्या आहेत त्या अत्यंत वेगळ्या आहेत.
एच I V एड्सबाबत जनजागृती करण्याच्या दृष्टीनं आजचा दिवस जागतिक एड्स दिन म्हणून पाळला जातो. एड्समुळे खचून न जाता त्यावर मात करून अनेक एच I V ग्रस्तांना धैर्य देण्याचं कार्य करत आहेत हिंगोलीच्या अलका रणवीर.
हिंगोली इथल्या अलका रणवीर यांनी दीड हजाराहून अधिक एच I V ग्रस्तांना जगण्याची उमेद दिली. पतीकडून त्यांना एच I व्हीचा संसर्ग झाला ते कळल्यावर वर्षभरातच पतीचं निधन झालं. हाती पैसा नव्हता अशा स्थितीत त्यांनी हिंगोली गाठली. तिथं सामान्य रुग्णालयातल्या एकात्मिक सल्ला आणि चाचणी केंद्रात मिळालेल्या समुपदेशनानं अलका रणवीर यांना उमेद मिळाली. नेटवर्क ऑफ हिंगोली या संस्थेत समुपदेशक म्हणून काम करून त्यांनी अनेकांना ही उमेद दिली आहे.
एच I व्हीचे चार मुख्य कारणं आहेत. पहिला आहे असुरक्षित लैंगिक संबंध, म्हणजे एका व्यक्तीपेक्षा जास्त अनेकांशी संबंध ठेवल्याने होऊ शकतो. दुसरा आहे की एच I V positive पालकांकडून त्याच्या बालकाला होऊ शकतो. तिसरा आहे दूषित सुई आणि सिरिंजमुळे होऊ शकतो. आणि चौथा आहे दूषित रक्तामुळे, ज्यामुळे आपण आपल्या समाजात, आपल्या कुटुंबात एखादी व्यक्ती आपल्याला आढळली तर आपण त्याचा तिरस्कार करतो, आपण त्याला घराबाहेर ठेवतो. ज्या समाजाने मला दूर केलं होतं त्या समाजातून मला आज सन्मानाची वागणूक देतात. ज्या परिवाराने मला दूर ढकललं होतं त्यांच्याकडूनही आज मला प्रेम मिळतं आणि मी आज आनंदी जीवन जगत आहे.
या असामान्य कार्यामुळे आचार्य बाळशास्त्री जांभेकरांच्या स्मरणार्थ दर्पण पुरस्कारासह अनेक सन्मानांनी रणवीर यांचा गौरव झाला आहे. Network of Hingoli by people living with H I V AIDS Hingoli या संस्थेचं अध्यक्षपदही त्यांनी भूषवलं. पाचशे अठ्ठावीस संसर्गग्रस्तांना त्यांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवून दिला आहे. जागतिक एड्स दिनी त्यांच्या या कार्यकर्तृत्वाला सलाम.
अखिल भारतीय चित्रपट महामंडळाच्या कारभाराविरोधात आज अखिल भारतीय मराठी चित्रपट नाट्य व्यावसायिक कृती समितीनं कोल्हापूर इथल्या महामंडळाच्या कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं. सर्वसाधारण सभेमध्ये कबूल केल्याप्रमाणे महामंडळाचे उपाध्यक्ष मिलिंद अष्टेकर यांनी सात लाख चौतीस हजार रुपयांची रक्कम महामंडळाकडे जमा करावी, महामंडळाच्या संचालक अलका कुबल यांच्याकडील दोन लाख चोवीस हजार रुपये महामंडळाकडे जमा करावेत, तसंच महामंडळावरती तात्काळ प्रशासकाची नेमणूक करावी अशा मागण्या करण्यात आल्या. दोषी संचालकांचं सभासदत्व ताबडतोब रद्द करण्याची मागणीही यावेळी करण्यात आली. टपाल आणि तार खात्याच्या वतीनं नवी मुंबईत आजपासून दोन दिवसांचा नवी मुंबई टपाल महोत्सव सुरू झालाय. महाराष्ट्र विभागाचे मुख्य महाडाकपाल ए के दास यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. पर्यावरणाच्या रक्षणासाठी आणि लोकशिक्षणासाठी टपाल खात्यानेही पुढाकार घेतला आहे, त्या दृष्टीनं पावलं टाकली असल्याचं दास यांनी यावेळी सांगितलं. तिवरांचं रक्षण करा असा संदेश देणाऱ्या नवीन पोस्टकार्डचं अनावरण दास यांच्या हस्ते यावेळी करण्यात आलं. रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यातल्या पानेड इथं प्राथमिक आणि माध्यमिक शाळांचं तालुका स्तरावरचं दोन दिवसीय विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. प्राथमिक गटामध्ये सहावी ते आठवी आणि माध्यमिक गटात नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनात वैज्ञानिक प्रकल्प मांडले. प्राथमिक विभागातून पासष्ट विद्यार्थी, माध्यमिक विभागातून अठ्ठावीस तर आदिवासी विभागातून दोन विद्यार्थिनी सहभागी झाल्या. स्वयंचलित पूरनियंत्रण यंत्रणा, खाऱ्या पाण्यापासून वीज निर्मिती, अपारंपरिक ऊर्जा स्रोत, जमिनीत मुरलेल्या पाण्याचं शुद्धीकरण, ग्रास कटर, घरगुती वातानुकूलन यंत्रणा यासह अनेक दैनंदिन वापरासाठी उपयुक्त ठरणाऱ्या गोष्टी या प्रकल्पातून मांडण्यात आल्या. आम आदमी पक्षाचे नेते कुमार विश्वास आणि संजय सिंग यांनी आज ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांची अहमदनगर इथं भेट घेतली. दिल्ली विधानसभेत जनलोकपाल विधेयक मंजूर होत असताना आपच्याच सहकाऱ्यांकडून टीका होत होती. त्यामुळे विधेयकातल्या त्रुटींसंदर्भात चर्चा करण्यासाठी आपच्या नेत्यांनी हजारे यांची भेट घेतली. चर्चेनंतर हजारे यांनी मसुद्यातल्या दुरुस्त्या सुचवून दिल्ली विधानसभेत हे विधेयक नक्की मंजूर होईल असा विश्वास व्यक्त केला. आणि आता बातमी हवामानाची. मध्य महाराष्ट्राच्या संपूर्ण भागामध्ये किमान तापमानात सरासरीच्या तुलनेमध्ये उल्लेखनीय तर मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागामध्ये किंचित वाढ झाली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान नागपूर इथं पंधरा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या छत्तीस तासामध्ये संपूर्ण राज्यामध्ये हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल छत्तीस आणि किमान वीस, नागपूर बत्तीस आणि पंधरा, पुणे एकतीस आणि सतरा, औरंगाबाद बत्तीस आणि अठरा, नाशिक बत्तीस आणि सोळा, कोल्हापूर एकतीस आणि एकवीस, रत्नागिरी पस्तीस आणि तेवीस, सोलापूर पस्तीस आणि एकवीस आणि अमरावती कमाल बत्तीस आणि किमान सतरा अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या सहकार्यावरच देशाची प्रगती अवलंबून असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मत. देशात जातीय हिंसाचाराच्या घटनांमध्ये दोन हजार तेरा पासून कमालीची घट झाल्याचं केंद्रीय गृहराज्यमंत्र्यांचं लोकसभेत निवेदन. कुख्यात गुंड दाऊद इब्राहिम पाकिस्तानातच असल्याचा केंद्राचा दावा. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना राज्यातल्या एकावन्न शहरांमध्ये राबवण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. रिझर्व्ह बँकेचं पाचवं द्वैमासिक पतधोरण जाहीर, व्याजदरात कुठलाही बदल नाही. आणि शीना बोरा हत्या प्रकरणी पीटर मुखर्जी याच्या सीबीआय कोठडीमध्ये चौदा डिसेंबरपर्यंत वाढ.